नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग भीमाशंकरला जातोय आम्ही.
भीमाशंकर. आमची ट्रॅव्हल्स पाठीमागच थांबली आहे पार्किंगला आणि आम्ही पायी चालत चाललोय समोर. पूर्ण रस्ता कसा आहे बघू शकता तुम्ही, एकदम जंगल. भीमाशंकर. थांब, सुट्टे आहेत का? भीमाशंकर. हा, अंधार चमकायला केस बघा. चला, मस्त इथं खेळ हे झाले, जेवण छान झालंय. आता पुढं चाललो आम्ही, लेण्यांद्रीच्या गणपतीला चाललोय. मस्त खूप चढाई आहे लेण्यांद्रीचा गणपती. बऱ्याच जणांना माहीत पण असेल, कारण खूप चढायला लागते जेजुरीसारख्या पायऱ्या आहेत लेण्यांद्रीच्या गणपतीला. बघा मग सगळ्या उभ्या आहेत मैत्रिणी ऑल. इकडं ह्या उभ्या आहेत. मुलं खेळायले तर.
आपल्या जीवाला सुखद गारवा देणार सद्गुरू कृपा ज्यूस सेंटर आणि यांचं थंडगार लिंबू सरबत.
लेण्यांद्री.
सद्गुरू कृपा ज्यूस सेंटर मध्ये आपणास मिळेल थंडगार लिंबू सरबत. याशिवाय
आता बाया शॉपिंग करते.
थंडगार जिरा सोडा, थंडगार बर्फ गोळा, तसेच थंडगार पाण्याची बाटली सुद्धा मिळेल. या उन्हाळ्यात.
चला तर छान असं ओझरचा गणपती, लेण्यांद्रीचा गणपती छान दर्शन झालं. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.